भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास जर तुम्ही नीट अभ्यासला तर तुमच्या लक्षात येईल एक गोष्ट की इंग्रजांनी मुघलांच्या अवलादींना त्यांच्या विस्तारवादी आक्रमक स्वभावानुसार नेहमीच झुकतं माप देत हिंदूंच्या हिंदुस्थानात हिंदूंनाच दुय्यम स्थानी ढकलण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या एका पुढाऱ्याला स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचं स्वप्न पडलं आणि त्यांना ते स्वप्न खालपर्यंत त्याच्या पिलावळीत रुजवलं. हिंदुस्थान ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होताना त्याचे दोन तुकडे व्हावेत, विभाजन व्हावं, एक हिंदू राष्ट्र तर दुसरं मुस्लिम राष्ट्र बनावं असा एक मतप्रवाह निर्माण झाला होता. त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला स्वातंत्र्याआधीच म्हणजे स्वातंत्र्य मिळण्याआधीच फाळणीला सामोरं जावं लागलं होतं. हा द्विराष्ट्र सिद्धांत, ही टू नेशन थिअरी यासाठी मांडली गेली होती की या देशात धर्माच्या नावावर दोन समाजात वितुष्ट नको, दोन वेगवेगळ्या धर्माची लोकं दोन वेगवेगळ्या देशात त्यांच्या त्यांच्या धार्मिक मान्यतेनुसार राहतील, जगतील, मरतील, आपली जे काय त्यांना करायचे ते त्यांच्या मनाला पटेल तसं करतील. म्हणजे पुन्हा भारतात हिंदू मुस्लिम तेढ, हिंदू मुस्लिम वाद, हिंदू मुस्लिम दंगे, ते नौखालीसारखे किंवा मलबार प्रांतातल्या मोपलासारखे नरसंहार घडू नयेत यासाठी. पण झालं काय, ब्रिटिशांनी जमीन विभागली, सीमारेषा आखल्या जमिनीवर, पण म जे महत्त्वाचं होतं ते केलं नाही. धर्माच्या आधारे जी फाळणी झाली होती तिला वैधता प्राप्त करून दिली नाही. शेवटचा हिंदू पाकिस्तान नावाच्या मुस्लिम देशातून भारतात परत येत नाही तोवर, किंवा भारतातला शेवटचा मुस्लिम पाकिस्तानात पाठवला जात नाही तोवर या द्विराष्ट्र सिद्धांताला काहीच अर्थ उरत नाही. आणि असं असताना घाईघाईत ही फाळणी झाली. ज्यांना जिथं राहायचंय त्यांनी तिथंच राहावं अशी सूट देण्यात आली. त्यामुळे ज्यांनी आपल्या धार्मिक स्वातंत्र्यासाठी जमिनीचा तुकडा मागितला, वेगळा स्वतंत्र असा देश मागितला, त्यांनी एका मोठ्या भूभागाचे दोन तीन तुकडे करवले. ते नालायक लोक पाकिस्तान नावाचा देश निर्माण करूनही त्या देशात न जाता भारतातल्या त्यांच्या घरादाराला चिटकून बसले. इथला जमीन जुमला, स्थावर जंगम मालमत्ता सोडून जाणं त्यांना जमलं नाही. आणि आमच्या नेबळट सरकारनं किंवा सत्ताधाऱ्यांनी या हरामखोरांना ज्यांनी नेटानं हट्टानं पाकिस्तान मागून घेतला त्यांना आता तिकडे जा आणि सुखानं राहा म्हणत हाकलू शकले नाहीत. पण आमच्या हिंदू, सिंधी, शीख बांधवांच्या पाकिस्तानातल्या जमिनी मुसलमानांनी हडपल्या, त्यांच्या हवेल्या वाडे बळकावले गेले, त्यांच्या बायका पोरींना नागवलं गेलं, नासवलं गेलं आणि तलवारींच्या धाकावर, तलवार के नोक पर भारतात जा नाही तर मुसलमान व्हा असा त्यांना एक ऑप्शन दिला गेला. लाखो हिंदू या धर्मयुद्धात मारले गेले. कित्येक माय भगिनींनी आत्महत्या केली आपली आबरू वाचवण्यासाठी. कित्येक बाटवल्या गेल्या, कमनशिबी होत्या. हिंदूंच्या मृतदेहांनी भरलेल्या ट्रेन्स पाकिस्तानातून भारतात भरभरून धाडल्या गेल्या.
पण भारतानं इथल्या मुसलमानांवर त्याचा राग काढला नाही. छुटपुट दंगे झालेही असतील, पण पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही पाकिस्तानातून हिंदू, शीख, सिंध्यांना ज्या पद्धतीनं छळून, नागवून, मारून, जखमी करून हाकललं गेलं, जे पुढे भारतात येऊन आश्रितांसारखे रेफ्युजी कॅम्पमध्ये राहत होते वर्षानुवर्ष, त्या विस्थापितांचं दुःख आमच्या काँग्रेसी राज्यकर्त्यांना कधी दिसलंच नाही. मोहनदास करमचंद नावाचा जो गांधी होता, त्या गांधीने उलट पाकिस्तानला पंचावन्न कोटी रुपये द्यायला लावले. पाकिस्तानमधून जे मुसलमान उलटे भारतात आले त्यांची दिल्लीत जामा मशिदीजवळ राहण्याची व्यवस्था करायला लावली, मोठी वसाहत बनवली त्यांची. तिथे म्हणे मशीद उभारा, त्यांना नमाज पढायला मिळेल, नमाजाची सोय करून दिली. मुसलमानांची ही जमात जी कधीच या देशाला आपलं मानायला तयार नव्हती, ती या देशात पिकणारं अन्न मात्र खाते, या मातीत पिकणारं. या देशातल्या लांगुल चालणी सरकारकडून लाड करून घेते अल्पसंख्याक म्हणून. सोयी सुविधा सगळं काही यांना हवं असतं, पण हा देश त्यांची मातृभूमी नसतो. या देशाबद्दल त्यांना आस्था नसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या पुस्तकात या जमातीबद्दल लिहून गेलेत की हे लोक कधीही देशभक्त होणार नाहीत. ते त्यांचा धर्म, त्यांच्या धर्माची शिकवण, त्यांचा खलिफा, त्यांचा प्रेषित यांनाच सर्वोपरी मानणार, देशातले कायदे कानून नव्हे. तर यांचा जो शरिया कायदा आहे ना, तो इथल्या कायद्यांपेक्षा मोठा असणार. स्वातंत्र्यानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्ष लोटली, पण आजही भारतात काय वेगळं सुरू आहे तेच तर चाललंय. हे लोक वंदे मातरम म्हणत नाहीत, भारत माता की जय म्हणत नाहीत. भारत जिंकला क्रिकेट मॅचमध्ये तर यांना दुःख होतं. पाकिस्तानच्या विजयावर हे फटाके वाजवतात. यांच्या आईशी लग्न केलेला यांचा अब्बू यांचा बाप नसतो, तर औरंग्या नावाचा कोणतरी पापी जो बादशाह होता यांचा बाप असतो. यांच्या स्टेटसवर हा त्यांचा अनोरस बाप कायम चिकटवलेला दिसतो. बाप अखेर बाप होत आहे असं लिहून ते आपलंच समाधान करून घेतात की यांनाही कोणीतरी बाप होता, हे अनोरस नाहीयेत, नाजायज नाहीयेत. भारतात राम मंदिर उभं राहिलं ते यांच्या एका चुलत बापाची अनधिकृत कबर तोडून. त्या कबरीच्या जागी आधीचं राम मंदिर होतं ते त्याच्यावरही कबर उभी केली होती, ती तोडली, पुन्हा राम मंदिर उभं राहिलं. बाबा विश्वनाथांचं मंदिरही भव्य कॉरिडॉरच्या स्वरूपात वाढत चाललंय हळूहळू. भोलेबाबांचं मूळ स्थान जे ज्ञानव्यापी मशिदीखाली दबलंय, दडलंय, तेही अल्पावधीत मुक्त होत आहे. पण या घटनांमुळे या जमातीला मिरची लागते. हे लोक जसं वागतायत ना, त्यात अतर्क्य असं काहीच नाही. त्यांना या देशाबद्दल काडी मात्र प्रेम नाही आणि it's acceptable, कारण हा देश यांचा नव्हताच, कारण हे इथले नाहीत ना. यांचे लुटारू बाप जे जे होते बाप जादे यांचे, ते वाळवंटातून आले इथं हा संपन्न देश लुटायला, आणि मग इथंच लवंडले, ते कायमचेच लवंडले. त्यामुळे तिकडं वाळवंटात खलिफाच्या राज्यात, अरबांच्या देशात काहीही झालं की यांचा जीव इथं कासावीस होतो. तिथं काय होतं तर तर हे कुरापतखोर अमेरिका, युरोप यांच्या खोड्या काढतात, बोटं घालतात. मग जेव्हा ते युरोपियन यांचे बारा वाजवतात तेव्हा हे रडत भेकत बसतात. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यात गाझापट्टीवरून चाललेला वाद जो आहे हा कित्येक दशकांचा आहे, आजचा नाही आहे. तिकडे बोटं घालायला गेले की इस्रायल त्यांची बोटं मुळासकट उचकडून टाकतो. तंत्रज्ञानात जगात सगळ्यात भारी असणारा तो छोटासा देश अख्ख्या जगातल्या इस्लामी राष्ट्रांना भारी पडतोय. आता तिथं जे सुरू आहे किंवा त्यांच्या कर्माची फळं म्हणून गाझापट्टीतल्या लोकवस्त्यांवर जे प्रचंड भयानक असे हल्ले होत आहेत ते माणुसकीच्या दृष्टिकोनातून चुकीचे असतील कदाचित. तर मग ओसामा बिन लादेननं अमेरिकेच्या ट्विन टॉवर्सवर करून घडवून आणलेले जे हल्ले होते ते काय लुटूपुटूचे हल्ले होते? प्रेम होतं ते माणसं माणुसकीवर, मानवतेवर. भारतावर सव्वीस अकरा ते पुलवामा, पहलगाम असे जे हल्ले झाले त्यांना कोणता मानवी दृष्टिकोन होता त्याच्या मागे? पण या हल्ल्याबाबत चकार शब्द न काढणारे अनेक लसूण जमाती आज गाझापट्टीतल्या अमानवी हल्ल्यांबाबत दुःखी झालेत, चिंतित आहेत. भारतातल्या काही हिंदूंना सोललेल्या केळीचं प्रचंड आकर्षण दिसतं. बॉलिवूडमधल्या नट्यांमध्ये प्रमाण जरा जास्त आहे. सोनाक्षी असो की स्वरा भास्कर, ती छपरी राखी सावंत तर नखशिखांत मुस्लिम म्हणली म्हणे. राखी म्हणजे खोदना कम बोंबलना जादा आहे, त्यामुळे तिला जाऊ द्या, तिचा विषय नाही आहे. आज मी स्वरा भास्करची एक्सवरची एक पोस्ट पाहिली, त्याबद्दल मला बोलायचं आहे. स्क्रीनवर दाखवतोय बघा. तिकडे पॅलेस्टाईनवर इस्रायल हल्ले करतोय तर इकडे या बाटग्या स्वरा बानोला कड फुटलाय. Solidarity with Gaza and Palestine. उद्या दुपारी साडेतीनला मुंबईच्या आझाद मैदानात एक निषेध मोर्चा धडकणार आहे. कम्युनिस्टांच्या जेवढ्या चिंध्या चिट्टेऱ्या ज्या काय आहेत ना या देशात, त्या सगळ्या म्हणजे C P I, C P I M, C P I M L, C P आयची ही जी काय असेल लिबरेशन आणि Samajwadi party, P W D, All India Forward Bloc, R S P, R P I, secular कंसात, अशा सगळ्या सो कॉल्ड सेक्युलर पार्ट्यांनी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. हे भडभुंजे ज्या भारतात राहतात तिथं कुठली आपदा आली तर त्यावर दोन आसवं ढाळायलाही येत नाही ते लोक. पण यांचे सगळे सोललेले भाऊबंद तिकडे गाझामध्ये होरपळतायत म्हटल्यावर यांना चटके लागू लागले तिथे. मागे एकदा म्हणजे दोन हजार बारा सालची जी गोष्ट आहे, आसाममध्ये बोडो जमातीच्या स्थानिक लोकांनी तिथल्या त्यांच्या इलाक्यात घुसून जे त्यांचे अधिकार मारणाऱ्या बांगलादेशी घुसखोर मुसलमानांना ठेचलं होतं, त्यांची हत्या केली होती, म्हणून एक मोर्चा, मुसलमानांवर अत्याचार होत आहेत म्हणून मोर्चा, याच मुंबईतल्या आझाद मैदानात मुसलमानांची एक संघटना आहे रजा अकादमी, त्या रजा अकादमीचा मोर्चा आला होता आणि त्यांनी पूर्वनियोजित अशी दंगल इथं भडकवली होती. मीडिया आणि पोलीस यांच्या वाहनांना टार्गेट केलं होतं, जाळून दिली होती. महिला पोलिसांच्या अंगावर हात टाकला, त्यांचा विनयभंग केला होता. महिला पत्रकारही यातून सुटल्या नव्हत्या. महत्त्वाचं म्हणजे आझाद मैदानातल्या शहीद स्मारकाला लाथा घालून भारतीयत्वाचं जे प्रतीक जे आहे ते पायदळी तुडवलं गेलं होतं. हा मोर्चा नव्हताच मुळी, तो एक हल्ला होता. भारत विरोधी विचारधारेच्या मुसलमानांचा भारतीय सार्वभौमत्वावरचा हल्ला होता तो. तेव्हा देवेन भारती नावाचे एक पोलीस अधिकारी या हल्लेखोरांना सामोरे गेले होते. योगायोग म्हणजे आज तेच देवेन भारती मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. त्यांनी इस्लामिक कारणं असणाऱ्या घटनांच्या आधारे जे काही मोर्चे निघतात त्या मोर्चांना परवानगी दिलीच कशी, हा सवाल उभा राहतोय. राज्याचे गृहमंत्री या प्रकारापासून अनभिज्ञ आहेत का, हा सवाल उभा राहतोय. पुन्हा एकदा आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी, म्हणजे मागे त्या आसाममध्ये मारलं मुसलमानांना म्हणून इकडे मोर्चा निघाला होता, आता तिथे पॅलेस्टाईनमध्ये काय झालंय तर इकडे हे करतायत. हे जे काही हा फंडा आहे ना तो वापरून हे लसणीचे मुंबई पेटवण्याच्या विचारात तर नाहीत ना. पॅलेस्टाईनमध्ये जे काही घडतंय त्याबद्दल चिंता व्यक्त करणं चुकीचं नाहीये, बिंदास करा, सोशल मीडियावर करा. आमचा जितुद्दीन अवलिया तर गाझापट्टीचा ब्रँड अँबॅसेडर आहे. पण ही तुकडे तुकडे गँग एकवटून भारतातल्या एका महत्त्वाच्या शहरात, आर्थिक राजधानीत मुंबईत जर आपलं उपद्रव मूल्य दाखवण्यासाठी पुन्हा तोच तमाशा सादर करणार असतील आणि स्वरा भास्कर सारखी बाटगी जर डोळ्यात आसवा आणून त्याचं प्रमोशन करणार असेल तर एक कट्टर हिंदू म्हणून आणि त्याही पलीकडे एक सच्चा भारतीय म्हणून या असल्या मोर्चाचा प्रत्येकानं विरोध करायला हवाय. हिंदुत्ववादी म्हणवणारं सरकार जर या लांडग्यांचं लांगुल चालन करण्यासाठी असल्या आगीशी खेळत परवानग्या देत असेल तर त्या सरकारचाही निषेध करायला हवा. असा मोर्चा व्हायला हवा का? उद्या बुधवार आहे, कामकाजाचा दिवस आहे, वर्किंग डे. आझाद मैदान भागातल्या कार्यालयांना सरकार सुट्टी जाहीर करणार आहे का? तिथे कामाला येणाऱ्या लोकांची, त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? पुन्हा रजा अकादमीवाला सीन क्रिएट झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.